मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलच्या होम पेजला. या ठिकाणाहून आपण शेती संबंधी जेवढ्याही महाराष्ट्र शासनाच्या तसेच केंद्र शासनाच्या योजना आहेत त्याकरता ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. तर आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत mahadbt पोर्टल अंतर्गत SC आणि ST या प्रवर्गांकरिता HDPE pipe असेल, PVC pipe असेल किंवा लॅमिनेटेड फ्लॅट पाईप असेल तर याकरता अर्ज कसा करायचा. तर ही नवीन बाब आता आपल्या mahadbt पोर्टलवर जोडण्यात आलेली आहे. तर त्याकरता आपल्याला mahadbt अकाउंट लॉग इन करावं लागेल. मित्रांनो, आपण जर mahadbt अकाउंट क्रिएट केलं नसेल तर आपल्या चॅनलला SP farming engineer या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी Playlist आहे आणि या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला mahadbt ही Playlist दिसेल. तर त्यामध्ये आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्या या mahadbt पोर्टलसाठी अकाउंट कसं क्रिएट करायचं याकरिता आपण व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ आपण बघू शकता. रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्यानंतर प्रोफाईल कशी पूर्ण करायची, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. तर मित्रांनो, चला बघूया की SC ST या प्रवर्गाकरिता mahadbt पोर्टलवरून PVC pipe, HDP pipe या घटकांसाठी अर्ज कसा करायचा. तर सर्वात आधी माझा युजरनेम आणि पासवर्ड वापरून मी माझं अकाउंट लॉग इन करतो आहे. मित्रांनो, अकाउंट लॉग इन केल्यानंतर तुम्हाला मुखपृष्ठावर यायचं आहे आणि या ठिकाणाहून तुम्हाला अर्ज करा या बाबीवरती जायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर आधीच काही गोष्टींसाठी अप्लाय केलं असेल तर तुम्हाला पहा हे ऑप्शन दिसेल आणि तुम्हाला मेनूवर जा हे ऑप्शन दिसेल, त्यावरती जायचं आहे. आता या ठिकाणी अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना, तर शेड्युल्ड कास्ट आणि शेड्युल्ड ट्राईब यांच्याकरता ह्या योजना आहेत. SC करिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि ST करिता बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना अशा दोन योजना आहेत. आता यामध्ये आपल्याला बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर या ठिकाणी एक तुम्हाला स्क्रीनवरती मेसेज दिसेल, तो व्यवस्थित वाचायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली निवडला जाईल. नंतर ज्या गावात तुमची शेती आहे आणि ज्या शेतीवरती तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ते गाव निवडावं लागेल. या ठिकाणी मुख्य घटक जो आहे तो अनुसूचित जाती जमाती शेतकऱ्यांसाठी विशेष योजना आणि बाब निवडा. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं काही नवीन बाबी या ठिकाणी जोडल्या गेलेल्या आहेत. जसं PVC pipe असेल, परसबाग असेल, त्यानंतर HDP pipe असेल, HDP laminated pipe असेल, तर ह्या नवीन बाबी जोडल्या गेल्या आहेत. आता PVC pipe, HDP pipe किंवा HDP laminated pipe यापैकी कुठल्याही एका घटकासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तिन्ही घटकांसाठी अर्ज करू शकणार नाही, कुठलाही एक पाईपमधला. तर या ठिकाणी आपण PVC pipe या घटकासाठी अर्ज कसा करायचा ते बघणार आहोत. आता यामध्ये तुम्हाला पाईपची लांबी टाकायची आहे मीटरमध्ये, तर जास्तीत जास्त तुम्हाला 600 मीटरपर्यंत या ठिकाणी लाभ घेता येतो. आता आपण या ठिकाणी 700 टाकून बघू. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी पाईपची लांबी 60 मीटरपेक्षा जास्त किंवा समान असणे आवश्यक आहे आणि 600 मीटरपेक्षा जास्त नसावी. म्हणजे कमीत कमी 60 मीटर ते जास्तीत जास्त 600 मीटर या रेंजमध्ये तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. आता या ठिकाणी आपण 600 मीटर ही व्हॅल्यू टाकलेली आहे आणि इथे चेक बॉक्स आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जर तुम्हाला 2001 नंतर तिसरं अपत्य असेल तर होय करायचं आहे किंवा मग नाही, आणि जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला आणखी जर या ठिकाणी दुसऱ्या बाबीसाठी अर्ज करायचा असेल तर यस करा, किंवा मग हा एकच अर्ज सबमिट करायचा असेल तर नो या ऑप्शनवरती क्लिक करा. आता बघा, तुमचा अर्ज जो आहे तो या ठिकाणी ॲड झाला, पण तो अजून आपण सबमिट केलेला नाही, म्हणजे सादर केलेला नाही. आता अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लिस्ट दिसेल ज्या गोष्टींसाठी तुम्ही अर्ज केला आहे त्या घटकांची, आणि तुम्हाला आता या ठिकाणी प्राधान्य क्रमांक द्यावा लागेल. आता तुम्हाला ज्या गोष्टी जास्त आवश्यकता आहे त्या गोष्टीला तुम्ही पहिला प्राधान्य क्रमांक दिला पाहिजे. आता या ठिकाणी वेगवेगळे प्राधान्य क्रमांक आहेत ते तुम्हाला द्यावे लागतील आणि नंतर मग या ठिकाणी खाली चेकबॉक्स आहे तो क्लिक करावा लागेल आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. तर मित्रांनो, 2025 मधला हा तुमचा पहिला अर्ज असेल तर तुम्हाला 23 रुपये 60 पैसे एवढं रुपयाचं पेमेंट करावं लागेल. आणि तुम्ही जर या वर्षात म्हणजे 2025 मध्ये याआधी mahadbt पोर्टल अंतर्गत अर्ज केला असेल तर तुम्हाला पेमेंट करण्याची आवश्यकता नाही. फक्त वर्षातून एकच वेळा आपल्याला हे पेमेंट करावं लागतं आणि नंतर मग आपण वर्षभर कितीही वेळा या ठिकाणी अर्ज सादर करू शकतो. तर या ठिकाणी अर्ज सादर करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल. जर तुम्ही पेमेंट केलं नसेल तर तुम्हाला पेमेंट करावं लागेल. तर अशी ही संपूर्ण प्रक्रिया आहे. या mahadbt पोर्टल अंतर्गत HDP pipe असेल, PVC pipe असेल किंवा HDPE laminated pipe असेल त्या घटकासाठी, विशेष करून अनुसूचित जाती आणि जमाती या घटकांकरिता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अर्ज करू शकता. आता यावरती नेमकं अनुदान किती आहे, तर अनुसूचित जाती आणि जमाती जसं आपण याआधी GR मध्ये सांगितलेलं होतं, बघा नवीन बाबी ज्या ॲड झाल्या आहेत तर त्याकरिता जवळपास 100% अनुदान आहे.
आणि 100% किंवा जास्तीत जास्त 50,000 यापैकी जे कमी असेल तेवढं अनुदान मिळू शकतं. आतापर्यंत या घटकासाठी निवड झालेला कुठलाच शेतकरी आपल्या संपर्कात नाही, त्यामुळे नेमकं अनुदान किती मिळालं किंवा मिळणार हे सांगणं सध्या शक्य नाही. तर जेव्हा केव्हा आपल्याकडे तशी माहिती येईल तर ती माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार. तर बघा, या ठिकाणी 8 नंबरची बाब आहे SDP किंवा PVC pipe नवीन बाब. तर याला 100% किंवा जास्तीत जास्त 50,000 यापैकी जे कमी असेल तेवढं अनुदान मिळू शकतं. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण इथेच थांबूया. या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.